श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी कोणती सेवा करावी? ज्यांना वैभव लक्ष्मी व्रत करायचे असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रत सुरू करणे शुभ मानले जाते. वैभव लक्ष्मी व्रत अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार करावे. शुक्रवार हा दिवस लक्ष्मीचा मानला जातो. फक्त महिलाच नाही तर पुरुष देखील वैभव लक्ष्मीचे व्रत करतात. आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत केले जाते. आता आपण पाहूया वैभव लक्ष्मी व्रत कसे करायचे. एक चौरंग ठेवायचा, त्यावर लाल कपडा अंथरून त्यावर तांदळाचे अष्टदल काढावे, त्यावर हळदी कुंकू व्हावे व तांब्याचा कलश पाण्याने भरलेला ठेवावा. त्या तांब्याला अष्टबाजूने हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायचे आणि पुढे स्वस्तिक काढून घ्यायचे. नंतर आपण कुंकू हळदी कुंकू लावून घ्यायचे. नंतर दिवा प्रज्वलित करायचा, कारण दिव्याचे स्थान सर्वात आधी. नंतर शेजारी गणपतीसाठी स्थान करून घ्यायचे, त्यावर देखील थोडेसे हळदी कुंकू व्हायचे आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा. सगळ्यात आधी संकल्प सोडायचा. हातात अक्षदा आणि फूल, थोडे पाणी घ्यायचे. तुम्हाला जे काही हवे आहे ती इच्छा बोलून दाखवायची. माता लक्ष्मीचे स्मरण करायचे. त्यानंतर ते पाणी तामणात सोडून द्यायचे. हा झाला संकल्प. हे पाणी नंतर कोणत्याही झाडाला घालू शकतो. आपण पुढे काय करायचे तर पूजन करायचे. सगळ्यात आधी गणपती पूजन करायचे आणि गणपतीला आधी दुधाने नंतर पाण्याने स्नान घालायचे आणि ओम गण गणपतये नमहा, ओम गण गणपतये नमहा असे एक मंत्र बोलून गणपतीला स्नान घालायचे. मग नंतर गणपती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आणि त्या त्याची स्थापना करायची. मग नंतर एक सुपारी, एक नाणे किंवा फूल त्या तांब्यात सोडायचे व नंतर हळदी कुंकू देखील सोडायचे व त्यावर एक वाटी ठेवायची. त्या वाटीत एक रुपयाचे नाणे किंवा सोन्याचा किंवा चांदीचा एखादा दागिना असेल तर तोही ठेवू शकतो. त्यावर हळदी कुंकू व्हायचे आणि त्यावर एक गुलाब किंवा कमळ असेल तर कमळ देखील व्हायचे. नंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे सोळा वेळा किंवा आपल्या इच्छेनुसार पाच, सात, अकरा, सोळा याप्रमाणे श्रीसूक्त बोलून कुंकुमार्चन करावे व श्रीयंत्राला नमस्कार करावा. पुस्तकात आत देवीचे फोटो दिले आहेत. आठ देवींना वंदन करून लक्ष्मी स्तवन बोलावे म व पोथी वाचावी. वैभव लक्ष्मीची आरती म्हणावी व खिरीचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या शुक्रवारी व्रताचे उद्यापन केले जाते. सात किंवा अकरा सुवासिनींना किंवा कुमारिकांना गोडाचे नैवेद्य, फळ आणि वैभव लक्ष्मी मातेची पुस्तिका देऊन या व्रताचे उद्यापन केले जाते. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.